Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Periodic classification of the elements हा लेसन आपण स्टार्ट केलेला आहे. डोबेरायनर्स ट्रायड काय आहे आणि त्याच्यावरती कुठल्या कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात अगदी डिटेलमध्ये बघितलं आहे. आणि आज ह्या इलेमेंटचा अभ्यास करता करता टोटल किती इलेमेंट्स आहे रे बाळांनो, जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. त्याच्यापैकी ह्या इलेमेंट्स पैकी अगदी थोडेसे इलेमेंट्स सुरुवातीला ह्या सगळे जे सायंटिस्ट होते या सायंटिस्टने शोधून काढले. त्याच्यानंतर सायंटिस्टने याच्यावरती रिसर्च केला. पहिले जे आपले डोबेरायनर होते त्यांनी त्रिकांचा थ्री थ्री इलेमेंटचा काय केला, गट तयार केला. पहिल्या आणि तिसऱ्या इलेमेंटचं जे ॲटॉमिक मास आहे त्याची ॲडिशन करून त्याचं जर आपण मीन काढला तर दुसऱ्या इलेमेंट बरोबर येतं, हे त्यांनी बघितलं. मग त्याच पद्धतीने एक नवीन सायंटिस्ट की ज्या सायंटिस्टचं नाव आहे न्यूलँड, the English scientist, कुठले आहेत ते? इंग्लिश, ब्रिटन मधले सायंटिस्ट आहे जॉन न्यूलँड. काय नाव आहे त्या सायंटिस्टचं नाव? John Newland, English scientist. Correlated the atomic masses of the element to their properties in different way. जसं तुमचे डोबेरायनर आहे, या डोबेरायनरने काय सांगितलं की कुठल्याही इलेमेंटची बेसिक किंवा इम्पॉर्टंट प्रॉपर्टी काय आहे? Atomic mass. त्याचं जे ॲटॉमिक मास आहे ही त्याची खूप इम्पॉर्टंट प्रॉपर्टी आहे असं कोणी सांगितलं? असं आपल्याला अगोदर जे डोबेरायनर आहे त्यांनी पण सांगितलं आहे आणि न्यूलँड सुद्धा जे आहे हे जे नवीन सायंटिस्ट आहे की ज्यांनी तुमचे जे इलेमेंट्स आहेत त्या इलेमेंटचा खूप अभ्यास केलेला आहे, त्यांनी पण काय सांगितलं, that is atomic masses of the elements to their properties in different way. त्यांनी पण काय सांगितलं, ॲटॉमिक मास आहे जे इलेमेंटचे ही सगळ्यात इम्पॉर्टंट प्रॉपर्टी आहे. दोघांच्या बाबतीत सिमिलॅरिटी काय आहे? न्यूलँड पण म्हणतात की ॲटॉमिक मास इम्पॉर्टंट आहे, तुमचे डोबेरायनर पण म्हणतात की ॲटॉमिक मास इम्पॉर्टंट आहे. दोघांनी त्याचाच अभ्यास करून मग इलेमेंटच्या काही प्रॉपर्टीज सेम दाखवल्या. त्यांनी ट्रायल शोधलं आणि यांनी काय केलं, ऑक्टेव शोधून काढले आहे. आता हे ऑक्टेव काय आहे चला समजून घेऊया. बघा काय केलं, in the year 1866 Newland arrange the elements known at the time in an increasing order of their atomic masses. त्यावेळेस 1866 मध्ये जे जे इलेमेंट शोधले गेले त्या इलेमेंटला आपले हे जे न्यूलँड आहे सायंटिस्ट यांनी काय केलं, त्यांच्या ॲटॉमिक मासच्या इन्क्रीजिंग ऑर्डरनुसार काय केलं, प्लेस केलेलं आहे. प्लेस केलेला आहे. म्हणजे ज्याचा ॲटॉमिक मास कमी त्याला सुरुवातीला, ज्याचं जास्त त्याला नंतर, त्याच्यानंतर जास्त मास असलेलं त्याच्यानंतर जास्त मास असलेलं, अशा पद्धतीने काय केलं, हे जे तुमचे न्यूलँड आहे त्यांनी तुमच्या इलेमेंट्सला अरेंज केलेलं आहे. It is started with the lightest element hydrogen and end up with the thorium. हा खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे की तुमचे जे न्यूलँड आहे त्यांनी सगळ्यात पहिले कुठल्या इलेमेंटला स्थान दिलेलं आहे? तर आपले जे न्यूलँड आहे, इम्पॉर्टंट एमसीक्यूज मध्ये, फिल इन the blanks मध्ये, तुमच्या मॅच the pair मध्ये, ट्रू फॉल्स मध्ये सगळीकडे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की न्यूलँडने सगळ्यात पहिले कुठल्या इलेमेंटला स्थान दिलेलं आहे? सगळ्यात हलका element, that is it started with the lightest element hydrogen. सगळ्यात लाईटेस्ट इलेमेंट कुठला आहे? हायड्रोजन. याला सगळ्यात पहिले आपण म्हणतो ना मानाचं स्थान, त्या पद्धतीने हायड्रोजनला काय दिलेलं आहे? मानाचं स्थान दिलेलं आहे. And ended with the thorium. आता हा थोरियम काय असणार आहे? याचं भाऊचं वेट सगळ्यात जास्त असणार आहे, जड आहे हा थोरियम. किरणोत्सारी पदार्थ, किरणोत्सारी आपलं रेडिएशन बाहेर पडत असतो, खूप डेंजर असतो. या थोरियमला सगळ्यात शेवटी टाकलेला आहे. कळलं? दोन एमसीक्यूज तयार झाले. Lightest, first lightest element that is helium and the last one ended with the thorium. बघा तुम्हाला इथे पुढे दाखवलेलं पण आहे, तुम्हाला इथे हा जो चार्ट आहे या चार्टमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. काय बघायला मिळणार आहे बघा, सगळ्यात इम्पॉर्टंट हा जो न्यूलँड आहे या न्यूलँडने काय केलेलं आहे, हे बघा, सगळ्यात पहिले काय केलं, हायड्रोजनला स्थान दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी जे आहे थोरियम, सगळ्यात शेवटी जे आहे तुमच्या थोरियमला स्थान दिलेलं आहे. अशा पद्धतीने काय केली, मांडणी केलेली आहे. आता नेमकं हे काय आहे चला समजून घेऊया. पुढे समजावून सांगितल्याशिवाय तुम्हाला हे कळणार नाहीये की या न्यूलँडने पुढे काय केलेलं आहे. सगळ्यात पहिलं काय केलं रे सांगा बरं मला कमेंट सेक्शनमध्ये. That is first of all he arrange all the elements with the increasing order of their atomic masses. Atomic पहिला पॉईंट जर तुम्हाला पेपरमध्ये लिहायला लावला, सो न्यूलँडचा ऑक्टेव मी ऑलरेडी एक्सरसाइज मध्ये तुम्हाला हे सगळे प्रश्नांची उत्तरं लिहूनच देणार आहे शॉर्टकटमध्ये, पण तरी तुम्हाला आन्सर लिहायचं असेल तर सगळ्यात पहिले काय करायचं आहे, Newland, first point, Newland arrange the elements known at that time in increasing order of their atomic masses. This is your first point. आपल्या मनाने लिहू शकतो. पहिला शब्द काय तुम्ही म्हणतात ना, काही विद्यार्थ्यांनी कमेंट सेक्शन मध्ये टीचर कीवर्ड सांगा, तर कीवर्ड आहे तुमचा ॲटॉमिक मास. या ॲटॉमिक मास वरून तुम्ही पूर्ण वाक्य तयार करायचंय. कशा पद्धतीने वाक्य तयार करायचं? Newland arrange the known element according to the increasing order of their atomic mass. त्यांच्या ॲटॉमिक मास जसं जसं वाढत गेलं त्या पद्धतीने काय केलं, त्या इलेमेंट्सला त्याने प्लेस केलेलं आहे. सेकंड ऑफ ऑल काय केलं त्याने, it started with the lightest element hydrogen. दुसऱ्या पॉइंटमध्ये लिहिणार तुम्ही, त्याने सगळ्यात पहिले हायड्रोजनला स्थान दिलं and ended with the thorium. आणि सगळ्यात शेवटी काय दिलेलं आहे, त्याने थोरियमला स्थान दिलेलं आहे. हे दोन पॉईंट तुम्हाला कळले असेल. नेक्स्ट पॉईंट बघा, he found that every eighth element had every eight have properties similar to those of the first. For example, sodium is the eighth element from lithium. Both have similar properties. Also, magnesium shows a similar to the beryllium. Chlorine shows similarity with the fluorine. आता काय याचा काय अर्थ आहे चला समजून घेऊया.
हे सगळ्यात महत्वाचं आहे. काय केलं आपल्या ह्या न्यूलँड भाऊसाहेबांनी, ह्या न्यूलँड जे आपले सायंटिस्ट आहे, ग्रेट सायंटिस्ट, यांनी काय केलेलं आहे चला समजून घेऊया. त्यांनी काय केलं, सगळ्यात पहिले 8 इलेमेंट, ऑक्टेव, न्यूलँडचं काय आहे, ऑक्टेव आहे. त्यांनी काय केलं, त्यांना 8 इलेमेंट्समध्ये काहीतरी सिमिलॅरिटी दिसली. काय सिमिलॅरिटी? सगळ्यात पहिले त्यांनी काय घेतलं, आता हे 20 इलेमेंट कसे पाठ करायचे तुम्हाला मी नंतर शॉर्ट्समध्ये ट्रिक पण सांगणार आहे की 20 इलेमेंटची नावं छान छान ट्रिकने कसे लक्षात ठेवायचे आहे. त्यांनी काय केलं, पहिले अशा पद्धतीने hydrogen, lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, fluorine, sodium, magnesium, aluminium, silicon, phosphorus, sulphur, chlorine, potassium, calcium, chromium, titanium, manganese, fluorine, then cobalt and nickel, copper, zinc, त्यानंतर हे सगळे इलेमेंट्सला काय केलेलं आहे, अशा पद्धतीने अरेंज केलेलं आहे. मग त्याने काय केलं, तो काय म्हणतो की पहिल्या इलेमेंटचे आणि आठव्या इलेमेंटच्या प्रॉपर्टीज त्याला सेम आढळल्या. मग आता हा पहिला इलेमेंट कुठला आहे तुमचा, हायड्रोजन. याच्यापासून आठवा इलेमेंट कोणता आहे बघा, 1 2 3 4 5 6, आणि याला 1 पकडायचंय, 1 2 3 4 5 6 7 आणि 8. म्हणजे हायड्रोजन आणि फ्लोरीनच्या प्रॉपर्टी. म्हणजे त्याने काय केलं, ॲटॉमिक मासच्या इन्क्रीजिंग ऑर्डरनुसार इलेमेंट्सला अशा पद्धतीने प्लेस केलं, तर त्याच्या असं लक्षात आलं की हे इलेमेंट असे अरेंज केल्यानंतर पहिला इलेमेंट आणि आठव्या इलेमेंटच्या प्रॉपर्टीज काय येत आहे, सेम येत आहे, सारखे सारखे सख्खे भाऊ आहेत. पहिले आणि आठवे इलेमेंट काय आहेत, सख्खे भाऊ सापडले त्यांना. म्हणून त्याने त्याच्या लॉला काय नाव दिलं, ऑक्टेव. ऑक्टेव का नाव दिलं, कारण पहिल्या आणि आठव्या इलेमेंटच्या प्रॉपर्टीज काय सापडल्या त्याला, सेम सापडलेल्या आहे, म्हणून त्याला octave, Newlands law of octave म्हणतात, न्यूलँडचा अष्टकांचा नियम अशा पद्धतीने म्हणतात. त्याच्यानंतर त्याने असं अरेंज केल्यानंतर त्याला लिथियम आणि सोडियमच्या प्रॉपर्टी सेम आढळल्या, बेरेलियम आणि मॅग्नेशियमच्या, त्यानंतर बोरॉन आणि ॲल्युमिनियमच्या, कार्बन आणि सिलिकॉनच्या, सोडियम आणि पोटॅशियमच्या, ऑक्सिजन आणि सल्फरच्या प्रॉपर्टी. त्याच्यानंतर या तिघांच्या प्रॉपर्टी पण सेम आढळल्या, या तिघांच्या प्रॉपर्टी, ह्या तिघांच्या सगळ्यांच्या. पण तुम्ही इथे ऑब्झर्व करा बरं, इथपर्यंत डार्क दिलेला आहे, म्हणजे त्याच्या लॉ मध्ये काय आहे, काही ड्रॉबॅक्स पण आहे, काही त्रुटी पण आढळल्या आहे. त्या त्रुटी पण आपल्याला समजून घ्यायच्या आहे बघा. आता तुम्हाला समजलं असेल की न्यूलँड्स लॉ ऑफ ऑक्टेव काय आहे. हे सगळं समजावून सांगितलं ना. Magnesium shows the similarity to the beryllium. कुठे रे कुठे रे मॅग्नेशियम, मॅग्नेशियम आणि बेरेलियम त्याला सेम आढळला. पुढे बघा, sodium is the 8th element from the lithium. Sodium कुठे, सोडियम हा 8 इलेमेंट आहे लिथियम पासून. याला जर 1 नंबर दिला, हा 2, हा 3, हा 4, हा 5, 6, this is 7 आणि 8 आला की नाही बरोबर. सोडियम लिथियम पासून 8व्या नंबरला तुमचा सोडियम आहे. म्हणजे त्याने जे दिलेले ते सगळं ह्या चार्टमध्ये त्याने एक्सप्लेन केलेलं आहे. त्यानंतर Chlorine. Magnesium show similar property to the beryllium and chlorine. बघा बघा, क्लोरीन. म्हणजे ह्या सगळ्या प्रॉपर्टीज काय करतात? हे सेम दाखवतायत. कुठले? हायड्रोजन, फ्लोरीन आणि क्लोरीन हे सगळे प्रॉपर्टीज सेम दाखवताय. पुढे he call similarity observe in this eighth and first element call as a law of octave. पहिलं आणि आठवं इलेमेंट याच्यामध्ये काहीतरी सेम, काहीतरी साम्य आढळतं. ह्या प्रॉपर्टीला त्याने काय दिलं? ऑक्टेव हे नाव दिलेलं आहे. त्याच्यानंतर फक्त त्याने एवढंच केलं नाही, इथे तुम्हाला पण दिलेलं आहे. त्याने काय केलेलं आहे? आपली जी इंडियन म्युझिक सिस्टीम आहे, इंडियन म्युझिक सिस्टीम म्हणजे आपली भारतीय जे संगीत आहे, सगळ्या जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे आपलं भारतीय, आपली जी भारतीय म्युझिक सिस्टीम आहे. In the Indian music system there are 7 main notes name as all of you know. सा रे ग म प ध नि सा. आता याचा आणि या ऑक्टेवचा काय संबंध बघा. सा रे ग म प ध नि, शेवटी काय म्हणतो? सा. स्टार्टिंग पण साने करतो, एंडिंग पण काय करतो? सा. आणि आपण काय करतो? Increasing order. बघा पिच कसा वाढत जातोय बघा. सा, असं बघा, तुम्ही ऑब्झर्व करा, तुम्ही पण म्हणून बघा. सा रे ग म प ध नि सा. हा सा एकदम लो पिचला होता आणि हा सा काय आहे? एकदम हाय पिचला आहे. पण दोघं काय आहे शेवटी? सा सा आहे. मग काय केलं बघा या मेंडेलिव्हने, their collection is called as saptak. आपल्या भारतीय ह्या म्युझिक सिस्टीम मध्ये काय आहे, याला काय म्हणतात? सप्तसूर, सात सूर आहे. The frequency of the notes goes in increasing from सा टू नी. सा पासून नी पर्यंत आपण वाढवतो, सा रे ग म प ध नी सा. Then comes to the sa of the upper saptak at the double the frequency of the original sa. म्हणजे ह्या साची जी फ्रिक्वेन्सी आहे त्याच्यापेक्षा शेवटच्या ज्या साची फ्रिक्वेन्सी आहे ती डबल आहे. आहे का? म्हणून बघा एकदा, सा रे ग म प ध नी सा, वाढला की नाही? म्हणजे ह्या साची फ्रिक्वेन्सी पिच कसा होता आणि शेवटच्या साची काय होत आहे, इथे डबल फ्रिक्वेन्सी होते पहिल्या साची आणि आठव्या साची. पुढे it means that notes repeat after completion of one saptak the seven notes in the western music. जसं आपल्या भारतीय म्युझिक सिस्टीम मध्ये हे सप्तसूर आहे, तसंच तुमचे जे वेस्टर्न कंट्रीज आहे, ज्या वेस्टर्न कंट्रीज आहे, या वेस्टर्न कंट्रीज मध्ये पण सप्तसूर आहे. त्यांच्याकडे पण आहे बरं का, त्यांच्याकडे पण सप्तसूर आहे, पण त्यांची नावं काय आहे बघा. It means that the seven notes in western music are, हे दिलेलं आहे. कुठले रे? डो रे मी फा सो ला टी.
आणि परत काय असणार आहे? डो. पण डोची फ्रिक्वेन्सी काय असणार आहे? हाय असणार आहे. हे वेस्टर्न म्युझिकचे नोट्स आहे. हे काय आहे तुमचे? वेस्टर्नचे. आणि हे काय आहे? इंडियन म्युझिक सप्तक, हे आपले इंडियन आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये पण त्याला साम्य आढळलं भारतीय म्युझिक सिस्टीममध्ये आणि वेस्टर्न जे म्युझिक नोट्स आहे त्याच्यामध्ये त्याला साम्य आढळलं की हा जो डो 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 आहे किंवा आपला भारतीय सा सा आहे, सारखेपणा आढळला, पण त्याचं काय झालं? पिच काय आहे? हाय आहे. The note do having double the original frequency comes again at the eighth place. मग आता इथे फिल इन the blanks मध्ये तुम्हाला प्रश्न विचारला होता की वेस्टर्न म्युझिक मधला कोणता शब्द त्याची फ्रिक्वेन्सी डबल होते, काय लिहिणार तुम्ही? तुम्हाला असे पर्याय देतील बरं का, डो रे मी फा किंवा ली टी असं काहीतरी देतील. मग काय लक्षात ठेवायचं? डो वेस्टर्न म्युझिक मधला कुठला रे? वेस्टर्न म्युझिक मधला डो. आणि आपल्या इंडियन म्युझिक मधला कुठला रे? सा. तो पाठायचा सा रे ग म प ध नि सा. Okay, so this is the octave western notes. हे वेस्टर्न नोट्सचे ऑक्टेव आहे. Music is created by the variety in the use of this notes. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे म्युझिक आपण हे तयार करू शकतो. त्याने काय केलं, ते जे संगीतातले जे सप्तसूर आहे त्याचं कंपॅरिझन इथे काय केलेलं आहे, आपल्या इथल्या म्युझिक सिस्टीम, आपल्या Indian music system, western music system आणि त्याचं ऑक्टेव तयार केलं त्याने. अशा पद्धतीने ह्या इलेमेंट्सला त्याने अरेंज केलेलं आहे according to increasing order of their masses. छान आहे, हुशार आहेत आपले न्यूलँड्स. ओके, पण खूप अभ्यास केला त्यांनी, खूप अभ्यास केला, पण काही कितीही हुशार व्यक्ती असला तरी काहीतरी ड्रॉबॅक्स हे असतातच ना. मग त्यांच्या या ऑक्टेव्हमध्ये काही ड्रॉबॅक्स सापडले. पुढच्या सायंटिस्टनी त्याच्यावरती अभ्यास केला, त्यांनी म्हटलं नाही नाही नाही, तुमचं हे चुकलेलं आहे, अशा पद्धतीने. मग आता काय चुकलं बघा रे. मग हे पण परीक्षेला तुम्हाला 3 मार्क्ससाठी विचारलं जाईल, what are the drawbacks, what are the drawbacks of the Newlands octave. मग हे सगळे ड्रॉबॅक्स दिलेले आहे, ते आपण नीट समजून घेऊया, कारण परीक्षेला हे 100% विचारले जात असतात. तर कुठले आहेत, चला पहिला तुमचं समजून घेऊया. Many limitation were found in the Newlands octave, खूप सारे सापडले. This law was found to be applicable only up to the calcium. पहिला ड्रॉबॅक, त्याने जो अभ्यास केलेला आहे तो फक्त आणि फक्त कॅल्शियम पर्यंतचे जे इलेमेंट्स माहिती होते तिथपर्यंतच. म्हणजे त्याने कुठला कुठला केला, hydrogen, lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, fluorine, sodium, magnesium, aluminium, silicon, phosphorus, sulphur, chlorine, potassium आणि इथपर्यंत बस. पुढच्या एलिमेंटचा त्याने काही अभ्यास केलेला नाहीये. पहिला ड्रॉबॅक काय, this law was found to be applicable only up to the calcium. फक्त कॅल्शियम पर्यंतच लॉ ऍप्लिकेबल होतो. तो म्हणतो ना पहिल्या आणि आठव्याचे प्रॉपर्टीज सेम येतात? तर ते फक्त कॅल्शियम पर्यंत. हायड्रोजन फ्लोरीनच्या सेम येतील, फ्लोरीनच्या क्लोरीनच्या सेम येतील. पण तुम्ही म्हणाल कॅल्शियम आणि झिंकच्या सेम येतील का? नाही. पुढचा त्याने अभ्यासच केला नाही. झिंक आणि ह्या मेटलच्या सेम येतील का? नाही. पुढे क्रोमिया आणि ह्या याच्या नाही, याच्या आणि याच्या नाही, सेम नाही येणार, कारण त्यांनी अभ्यास कुठपर्यंत केलाय? फक्त इथपर्यंत केलेला आहे. So it is applicable only for the calcium. Keyword काय आहे? कॅल्शियम. कॅल्शियमवरून तुम्ही पूर्ण वाक्य लिहू शकता की Newlands law of octave is applicable only for the calcium, up to the calcium. Next बघा, Newlands fitted all the known elements in a table of 7 into 8, that is 56 boxes. सगळ्यांना कशामध्ये त्यांनी अरेंज केलेलं आहे? 7 into 8, 7 8 जा 56 बॉक्सेस मध्ये त्याला अरेंज केलेलं आहे. बस याच कॅटेगरीमध्ये हा 7 into 8 56 boxes मध्ये त्याला अरेंज केलेलं आहे. पुढचं बघा काय म्हणतो तो, Newlands place two elements each in some boxes to accommodate all the known elements in the table. सगळ्या त्यावेळेस सापडलेल्या एलिमेंटला त्या बॉक्समध्ये टाकण्यासाठी त्याला पर्यायच नव्हता. मग त्याने काय केलं? अरे सगळे अकोमोडेट झाले पाहिजे, सगळे बसले पाहिजे. आपण जो लॉ शोधतो आहे त्याच्यामध्ये हे सगळ्या तो जो लॉ आहे सगळ्या इलेमेंटसाठी लागू झाला पाहिजे. म्हणून त्याने काय केलं, त्याच्याकडे पर्याय नव्हता. काही इलेमेंटच्या बाबतीत ते सगळे इलेमेंट बसत नव्हते त्या डब्यामध्ये, त्या बॉक्समध्ये, 56च्या बॉक्समध्ये बसत नव्हते. मग त्याने काय केलं, दोन इलेमेंटला एका जागी स्थान दिलं. कोणत्या? हे दोन, सिसियम आणि लॅन्टिनियम आणि कुठला आहे कोबाल्ट आणि निकेल. पण हे सायंटिस्टला मान्य नव्हतं. ऐसा तुम कैसे कर सकते हो की कोबाल्ट आणि निकेलला आणि याला आणि याला एका बॉक्समध्ये कसं काय टाकू शकतो? हो, तुझा जो लॉ आहे तो प्रूफ करण्यासाठी हे मान्य नव्हतं कोणाला? सायंटिस्टला. पण त्याने ते केलेलं आहे त्यावेळेस. Newland place two elements in each boxes to accommodate all the known elements together. For example cobalt आणि निकेल आणि ह्या दोन्ही एलिमेंटला त्याने एकत्र स्थान दिलेलं आहे. पुढे पुढे काय केलं बघा, He placed some elements with a different properties under the same note in the octave. For example, बघा, Newlands placed the metal cobalt and nickel under the note Do along with the halogen. बघा आता बघा, तुम्ही जर विचार केला कोबाल्ट आणि निकेल या दोन्ही एलिमेंटच्या प्रॉपर्टी टोटली डिफरंट आहे. आता तुम्ही जर इथे विचार केला तर कोबाल्ट आणि निकेल यांच्या प्रॉपर्टी टोटली डिफरंट आहे. तरी भाऊनी केलं, या कोबाल्ट आणि निकेलला याच्यात स्थान दिलं, याला आणि याला एकत्र दाखवलं. अरे भाऊ, त्याच्या प्रॉपर्टी सेम नाही, मग तू इथे कसा काय टाकू शकतो? पण त्याने टाकलं, त्याला सगळे एलिमेंट्स अकोमोडेट करायचे होते, हे सायंटिस्टच्या लक्षात आलेलं आहे. ओके, न्यूलँड प्लेस, मग खूप परीक्षा लिहू शकतो कोबाल्ट आणि निकेल आणि हे दोन जे एलिमेंट आहे त्यांचे नावं लक्षात ठेवायचं आहे. विथ हॅलोजन. वाईल बघा हॅलोजनच्या प्रॉपर्टीज पूर्णपणे वेगळ्या आहे. कोबाल्ट निकेल हे मेटल्स आहे, हे काय आहे तुमचे हायड्रोजन, फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमिन आणि आयोडीन हे हॅलोजन्स आहे. हॅलोजनच्या प्रॉपर्टी वेगळ्या आहे, मेटलच्या वेगळ्या आहे, नॉन मेटलच्या वेगळ्या आहे. मग हॅलोजनला आणि मेटलला एका कॅटेगरीमध्ये कसं काय टाकू शकतो? पण त्याने टाकलेलं आहे. म्हणून ही काय झाली? न्यूलँडची चूक झालेली आहे इथे. की आता बघा, हे फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमिन हे काय झाले तुमचे? हे सगळे हे झाले तुमचे हॅलोजन्स. याच्या प्रॉपर्टी पूर्ण वेगळ्या आहे. आणि कोबाल्ट, निकेल काय आहे तुमचे? मेटल्स आहे. मग मेटल्स आणि हॅलोजनच्या प्रॉपर्टी सेम असतात का रे? नसतात ना. मग ही मोठी चूक झालेली आहे न्यूलँडकडून की त्यांनी ह्या दोन्ही इलेमेंट्सला एकत्र टाकले. असं चालणार नाहीये. त्यांच्या प्रॉपर्टी जर सेम नाहीये तर तू त्यांना एका रांगेत कशा पद्धतीने बसू शकतो? ठीक आहे. So do along with halogen, while fluorine having similarity with the cobalt and nickel, away from them along with the non-metals oxygen and sulfur under the note TI. बघा, कुठे गेलं, कुठे गेलं ऑक्सिजन? बघा, आता ऑक्सिजन हा गॅस आहे, सल्फर ही पावडर असते. दोघं पूर्ण बघा, गॅस एक मेटल आहे, एक नॉन मेटल आहे. दोघांना एका कॅटेगरीमध्ये तू एका खाली कशा पद्धतीने करू शकतो बाबा? नाही करू शकत. त्यामुळे ह्या प्रॉपर्टीज पण सायंटिस्टना, ऑक्सिजनच्या प्रॉपर्टी वेगळ्या आहे, सल्फरच्या प्रॉपर्टी वेगळ्या आहे, त्या दोघांमध्ये काय सिमिलॅरिटी? का बरं तू असं अरेंज केलेलं आहे? चालणार नाहीये. त्या TI मध्ये त्याने टाकलेलं आहे. Newland octave did not have provision to accommodate the newly discovered element. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं, जे नवीन नवीन उदयाला आलेले इलेमेंट्स आहेत त्याला सुद्धा त्यांनी त्याच्या ह्या टेबलमध्ये स्थान दिलं. त्यांनी फक्त कॅल्शियम पर्यंत शोधून काढलेलं आहे. नवीन त्याच्यानंतर जे उदयाला आले किंवा शोधले गेले सायंटिस्टकडून, त्या इलेमेंटचं त्यांनी काहीच केलेलं नाहीये. The properties of the new element discovered later on did not fit in the Newlands law of octave. म्हणजे पुढचे जे इलेमेंट शोधले गेले ते काही त्याच्या टेबलमध्ये फिट बसले नाही. असा हा न्यूलँडचा ऑक्टेवचा रूल आणि हे त्याचे लिमिटेशन. हे लिमिटेशन नंतर मी तुम्हाला लिहून देणार आहे. फक्त लक्षात काय ठेवायचं आहे? फक्त कॅल्शियम पर्यंत ऍप्लिकेबल आहे. त्याच्यानंतर 7 into 8 56 बॉक्सेसमध्ये त्याने अरेंज केलेलं आहे, फक्त 56 बॉक्सेसमध्ये. त्यानंतर काही इलेमेंटला कोबाल्ट आणि निकेल, हे जे सेलेनियम आणि लॅन्टेनियम आहे, हे जे इलेमेंट आहे त्यांनी त्याला एका याच्यात टाकलं. त्यांच्या प्रॉपर्टीज डिफरंट होत्या तरी एकत्र टाकलेलं आहे त्याने. त्याच्यानंतर कोबाल्ट, निकेल प्रॉपर्टीज वेगळ्या आहे. त्याच्यानंतर ह्या सगळ्या प्रॉपर्टीज वेगळ्या. ऑक्सिजन आणि सल्फर यांना सुद्धा त्याने एका याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर नवीन जे इलेमेंट्स शोधले गेले त्याच्यावरती त्यांनी काही रिसर्च केलं नाही. हे सगळे आहे तुमचे ड्रॉबॅक्स. कोणाचे? न्यूलँडचे. सो अशा पद्धतीने Newlands law of octave आपल्याला काय सांगतो की न्यूलँड्सने increasing order of atomic mass काही जे इलेमेंट्स आहे ते इलेमेंट्स अशा पद्धतीने अरेंज केले, तर त्याच्या असं लक्षात आलं की हायड्रोजन याच्यापासून जो आठवा इलेमेंट आहे त्याच्या प्रॉपर्टी सेम आहे, याच्यापासून आठवा इलेमेंटच्या प्रॉपर्टी सेम आहे, परंतु हे फक्त त्याला इथपर्यंतच करता आलं, पुढे त्याला करता आलेलं नाहीये. तर याला म्हणतात न्यूलँड्स लॉ ऑफ ऑक्टेव. याच्यावरती खूप सारे प्रश्न विचारले जातील, ते प्रश्न बघूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि न्यूलँड्स लॉ ऑफ ऑक्टेव समजला का?
समजला असेल तर लॉ जो आहे तो कमेंट सेक्शनमध्ये लिहायला नक्की विसरू नका. आणि मी काही घाई करणार नाहीये, पण तुमचं सायन्स सिलेबस मात्र कंप्लीट करण्याचं काम करणार आहे. सो भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.